नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे दहा ऑगस्ट, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा शेतकरी बैल बाजार दाखवतोय. तर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येत होते की तुम्ही फक्त व्यापाऱ्यांच्या जोड्या वगैरे दाखवता दाखवतात, तर तुम्ही शेतकऱ्यांच्या पण काही जोड्या वगैरे दाखवा. तर खास करून तुमच्या कमेंट कमेंट्सला मान देऊन आलेलो आहे मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता, फुल असा बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला पूर्ण बाजार आपण दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. उत्तर महाराष्ट्रातील मित्रांनो खिल्लार बैलांसाठी हा खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला कमीत कमी ऐंशी पंच्याऐंशी टक्के खिल्लार जोड्या पाहायला भेटतात, खिल्लारी जोड्या, आणि माडवी जोड्या तुम्हाला पंधरा वीस टक्के पाहायला भेटतील फक्त. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, इथं तुम्हाला फक्त शेतकरीच्याच बैल वगैरे पाहायला भेटणार या बाजारामध्ये. हो भैया, किती किंमत आहे जोडीची? ऐंशी हजार रुपये का? किती जाती आहे? चार चार जाती का? चालू सर का मला शेती कामाला चालू आहे का? चालू आहे का? बरं. तर मित्रांनो ऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे. सर्व शेती कामाला चालू आहे जोड. कोण गावचे आपण?
कळवटी.
कळवण.
कळवटी कळवटी.
बरं, तर कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला?
आहे ना.
बोला बरं.
अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याण्णव एकोणसत्तर एकोणतीस.
अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याण्णव. चालेल चालेल. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील. गरीब आहे ना, मारायला येत नाही ना? गरीब आहे का? बरं. तर मित्रांनो एकदम गरीब आहे, बघू शकता तुम्ही. ऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे. तर विषय असा आहे मित्रांनो, आज शेतकरी आणि व्यापारीमध्ये, तर व्यापाऱ्यांचे कसं इथं असतं, तर बैलाला धुतलेलं असतं चांगलं, काही पावडर वगैरे लावतात, रंगरंगोटी रंग रंगवटी केलेली असते, सर्व रंग वगैरे लावलेले असतात, त्यामुळे ते बैल आपल्याला उठावदार दिसतात. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. भैया किती किंमत आहे? किती किंमत याची?
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये का?
हम्म.
कोण गावचे आपण?
आम्ही शेरोडी.
शिरोडीची आहे का? काय रेसिंगचं आहे का?
हां, शर्यतीच नाही नाही शेती कामाला चालू आहे.
शर्यतीचं का? शेती कामाचं शेती कामाला चालू आहे का?
हा हा,
बरोबर. किती, दोन दाती का चार दाती?
चार दात.
चार दाती का? तर मित्रांनो दात वगैरे बघू शकता तुम्ही, चार दाती. गरीब आहे ना, मारायला येत नाही ना?
गरीब आहे, गरीब आहे कोणी जरा.
एकदम गरीब आहे. तर मित्रांनो एकदम गरीब आहे, मारायला येत नाही. किती किंमत बोलले तुम्ही?
त्याचे सा सांगायला चाळीस हजार आहे.
सांगायला चाळीस हजार रुपये. इथं काय मागणी वगैरे लागली का याच्यावरती?
हा हा, मागते गिराईक तीस पस्तीस माग.
मागताय का कोणी? तीस पस्तीस, आपल्याला चाळीसपर्यंत अपेक्षा आहे.
चाळीस पेपर आहे.
बरं, तर नंबर वगैरे आहे का तुमचा?
आहे ना.
बोला बरं.
त्र्याऐंशी नव्वद एकोणतीस पंधरा त्रेसष्ट.
हम्म हम्म
धनंजय सातमुख.
बैलगाडी वखरला चालू आहे का?
हा.
बैलगाडी वखरला चालू आहे ना? बरं.
चालेल. तर मित्रांनो, तुम्हाला किंमत सांगितलेली पस्तीस हजारला मागताय, तीस पस्तीस हजारला, चाळीस हजारपर्यंत त्यांची अपेक्षा आहे. जर कोणाला फोन घ्यायचा असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर इथं पण तुम्हाला काही व्यापारी पाहायला भेटतील मित्रांनो, छोटे व्यापारी, दोन तीन जोडे ज्यांनी आणलेले असतात आणि मग काही शेतकरीच पाहायला भेटतील मित्रांनो. आता कसं आहे, सीझन राहिलेलं नाही जसं बैलांचं असतं, त्यामुळे आता तुम्हाला बैल कमी पाहायला भेटणार आहे. सीझनच्या टायमाला बाजार फुल भरलेला असतो मित्रांनो. परत या बाजारामध्ये तुम्हाला पोळ्यानंतर गर्दी पाहायला भेटणार आहे. हो, किती किंमत आहे जोडीची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये का? कोण गावचे आपण?
पिंपरखेड.
पिंपरखेडचे आहे का? शेतकरी?
हो.
शेतकरी. दाताला कशी आहे ती?
जे एक दात करू राहिला, हे चार दात.
तिकडचा चार दाती, तिकडचा कडदात करतोय. शेती कामाची गॅरंटी राहील?
हो.
पूर्ण गॅरंटी राहणार आहे. बरं, आपला नंबर आहे का, मोबाईल नंबर?
आहे ते काय त्यांच्याकडे.
यांच्याकडे आहे का? बरं, काय आपण शेतकरी जे ना?
हो.
बरोबर, चालेल. तर मित्रांनो, शेतकरी सर्व शेती कामाला चालू आहे. हो, काय म्हणता जोडीची किंमत?
जोडी सत्तर हजार.
सत्तर हजार रुपयाची का? बरं बरं. ते तुमच्याच गावाचे आहे का ते?
हां.
बरं बरं. तर आपलं नाव काय?
माझं नाव खलील पठाण.
पठाण आहे का?
हां.
नंबर आहे का तुमचा?
हां.
बोला बरं.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो पाच पस्तीस एकोणसत्तर.
हम्म हम्म बरोबर. पूर्ण आहे का दादाला जोड?
कर्जात करू आहे.
करतात करताय, कामाची गॅरंटी राहील पूर्ण?
हां, पूर्ण केव्हा.
बरं बरं बरं. किती किंमत बोललीची?
सत्तर हजार.
तिचे सत्तर आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा, होऊन जाईल कमी.
तर मित्रांनो, हे फक्त सांगायची किंमत बाजार म्हटलं म्हणजे का पंधरा वीस हजार रुपये कधी वा वाढून सांगावे लागतात, तेव्हा तो व्यवहार करतो. तर तुम्हाला त्यांचा नंबर पण दिलेला आहे. जर कोणाला काही बैल जोड्या घ्यायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता शेतकरी. इकडं पुढं तुम्हाला दाखवतो मित्रांनो, काही एखाद्या वासरं पण तुम्हाला दाखवणार आहे मी. आता बाजारात जेवढ्या जोड्या मित्रांनो तुम्हाला तेवढ्या जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इकडं काही या बाजारामध्ये माळी जोड्या सुद्धा आलेल्या असतात. असं नाही की खिल्लार, खिल्लारचं प्रमाण या बाजारामध्ये तुम्हाला ऐंशी टक्के पाहायला भेटेल, पण वीस टक्के तुम्हाला माळी जोड्या सुद्धा पाहायला भेटतील. भैया, किती किंमत याची? किंमत किती?
त्यांचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये का? बरं, पूर्ण आहे दादाला?
हां, सर्व कामाला चालू आहे.
चालू आहे सर्व कामाला? कोण गावची आपण?
दैवत.
दैवतचे का? व्यापार आहे का आपला?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरी का? याची किती सांगायला?
त्याचे बत्तीस हजार सांगले.
बत्तीस हजार सांगायला. हा पूर्ण आहे दादाला?
नाही, दोनदा देतो.
दोन दाती फक्त. अरे वा. तर मित्रांनो, हाईट वगैरे बघू शकता बैलाची, फक्त दोन दाती, कामाला चालू आहे. ही जोड पण चालू आहे. नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव झिरो चार शहाण्णव अडतीस चोवीस.
हम्म बरोबर, चालेल. दैवतची ना?
हो.
हम्म, चालेल. तर मित्रांनो, इकडे तुम्हाला काही माळी जोड्या पण पाहायला भेटणार आहे.
अं, तुम्हाला पोळ्यानंतर या बाजारामध्ये जास्त तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो. शेत शेतकरीचं कसं असतं, पोळा पुजल्यानंतर जा जोड्या बरेच शेतकरी विकून टाकतात. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय.
काय किंमत सांगितली? पंचवीस निम्मा वीस हजार रे.
वीस हजार.
हा वीस तिथे रोख घे, झुपी झापी चाल.
बरोबर सांगितलं. वीस हजार.
काय भाऊ
बरोबर आहे.
मारा पण मार्के आहे मारायचं
मारायला तो का मार्के आहे का? बरं.
युट्यूबर आहे का हो?
युट्यूबची आपली.
हो.
हा
<laughs>
<laughs>
काय झालं औषध आहे.
कोण गावचे हो?
रोहिणी खानदेश टीव्ही नाही ना तेच आहे.
रोहिणीचे आहे का? हो, बरोबर बरोबर.
हा ठीक आहे.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहे.
आम्ही मालेगाव.
तुम्ही मालेगावचे आहे
हा
माले मालेगावचे आम्ही
ना?
शेजवाळ.
शेजवाडचे आहे का?
गिरकोट.
बरं बरोबर.
हा घे नंबर घे आपला.
बोला बरं.
भाऊसाहेब जाधव, शहाण्णव सत्तावन्न त्रेचाळीस एक्केचाळीस
हम्म, हम्म.
एक्केचाळीस सत्तावीस.
सत्तावीस.
बरोबर. तर आपल्याकडे गाडी उपलब्ध आहे का?
मग
हा
तर मित्रांनो, जर बाजारामधून तुम्हाला चाळीसगावचा बाजार असो आणि व्यापार पण आहे त्यांचा, जर तुम्हाला बैल पण ते घेत असतात मित्रांनो.
व्यापारी आपला स्वतःचा शेतकरी घेतो मी. मालेगाव, धुळा
बरं बरं.
मालेगाव,
पूर्ण बाजार करता ना तुम्ही?
समजा माझे. हा हा तुम्हाला माहिती आहे ना, मी समजा करतो.
धुळे जिल्ह्याचा पूर्ण बाजार करता? बरं बरं बरं. जर कोणाला गाडी लागत असेल मित्रांनो तर त्यांना कॉल करा. जोडी लागत असेल तरी कॉल करा.
हां
तुम्हाला त्यांच्याकडे जरी नसली मित्रांनो तर बाजार तुम्हाला घेऊन देतील ती.
असं
बरोबर, चालेल. बरं.
चला, लय भारी माणूस आहे.
मै गोरी धुवून घ्या ना, मै गोरी शिटी.
हा चलेल. <laughs> हो चालेल.
चला इकडे या.
लय भारी माणूस, गाडी नंबर आहे तसं म्हणजे.
हो का, धुवून घ्या मला कारण ते.
हे आपले आहे का? चालेल चालेल. कशी आहे दादाला ही?
हा ते हा दोन्ही आले.
आदंत आहे का? दोघी आदंत आहे का? बरं.
हा
तर आपण कोण गावचे बोलले तुम्ही?
रोहिणी.
रोहिणीचे आहे का?
हा हा प्रणव बापू नागरे.
बरं. काय नाव भाऊ आपलं? जोराने बोला थोडं.
हा प्रणव बापू नागरे.
बरं, प्रणव भाऊ का? काय म्हणता जोडीची किंमत?
जोडीचे सांगाल भाऊ पंचेचाळीस हजार रुपये द्या, घ्यायचं करून घ्या.
पंचेचाळीस हजार सांगायला आहे का? बरं बरं. काही टांग्या वगैरे चालू आहे का?
हा रिंगेल चालू आहे.
रिंगीला चालू आहे का? बरं.
हा
तर मित्रांनो, रिंगीला जोड चालू आहे. जोड वगैरे बघू शकता. पंचेचाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. रोहिणीचे भाऊ राहणार आहे प्रणव भाऊ. तर तुम्हाला त्यांचा नंबर देतोय. भाऊ, आपला नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याहत्तर बावीस त्र्याण्णव शहाऐंशी साठ.
हम्म? बरोबर. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर पण आहेत ते. जर तुम्हाला जोडी घ्यायची असेल तर आपलं नाव सांगा त्यांना चॅनलचं. तुम्हाला शंभर टक्के तुमचा व्यवहार घडणार आहे. रिंगीला चालू आहे जोड. चालेल भाऊ, बरं का.
हा हो मग ते आता चालू आहे अडतीस एकोणचाळीस अशी मागते.
इथं काय मागणी वगैरे लागली बाजारामध्ये? किती मागताय? अडतीस एकोणचाळीसला मागताय.
हा
बरोबर. आपल्याला अपेक्षा कितीपर्यंत आहे?
आपल्याला काय चाळीस आले ते.
चाळीस आले तरी द्यायची. तर मित्रांनो, चाळीस आले तरी द्यायची. रिंगीला चालू आहे जोड. जर कोणाला जोड घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करायला विसरू नको. चालेल भाऊ.
हा हो.
बरं.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा पूर्ण बाजार दाखवलेला आहे आपण. बाजार काही एवढा खास भरलेला नाही, तरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला. आता आपले भरपूर शेतकरी मित्र कमेंट्स करता की तुम्ही फक्त व्यापाऱ्यांच्या जोड्या दाखवता, तर तसं नाही मित्रांनो, पाहणारे पण जास्त व्यापाऱ्यांचे जे व्हिडिओ. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.